हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पद्धतीच्या रेसिपी या चॅनलवरती. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी करणार आहे, एकदम टेस्टी अशी. तर त्याच्यासाठी मी इथे घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याचा पेस्ट करून घ्यायचा आहे फ्रेंड्स. तर मिक्सरमधून मी जाडसर असा पेस्ट करून घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा तुम्ही, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला समजेल मी कोणती रेसिपी केली ते. आणि हा हे पावसाळा स्पेशल रेसिपी आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये गरम गरम खायला खूप छान लागते. तर परत याचा पेस्ट करून घ्यायचा आहे, कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून. तर बघा असा पेस्ट करून घेतलेला आहे मी. आणि आपले हे दोन पेस्ट घेतलेले आहे. इथे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि एक वाटी ज्वारी, बाजरी, नाचणी याचं मिक्स पीठ आहे. तुम्ही फक्त ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. ज्वारी, बाजरी, नाचणीचं हे पीठ टाकून घेतलं, नंतर गव्हाचं पीठ, नंतर बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर ह्या तिन्ही पिठाला ना मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारी आणि गव्हाचं पीठ सेम वाटीने घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. ते हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला जो ओवा आहे तो हाताने बारीक करून ना टाकून घ्यायचा आहे. ओव्याने याच्यामध्ये छान टेस्ट येते. तर बघा हिरवी मिरची, लसण आणि अद्रक याचा पेस्ट केला होता ना, त्याचा पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, वरतून हळद टाकून घ्यायची आहे आणि एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तर याला ना हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आधी, आणि नंतर ना हे पीठ ना असं घट्टसर, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं मळवून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. तर आधी तर हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो हिरवा आपण पेस्ट केला होता तो मिक्स व्हायला पाहिजे. तर आता मी पाणी टाकून ना हे पीठ छान असं मळवून घेणार आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करायला सोडून देणार आहे त्याच्यावरती प्लेट झाकून. तर बघा मी थोडं थोडं पाणी टाकून ना हे पीठ मळवून घेत आहे. आणि ही रेसिपी ना खूप हेल्दी आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला आवडेल मी ही गॅरंटी देते. तर बघा हे पीठसुद्धा ना मळवून घेत आहे मी, छान जाडसर असं मळवून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर माझ्या चॅनलवरती मी खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, तर नक्की चेकआउट करा. आपलं पीठ भिजवून झालं, आता आपण त्याला ठेवून देऊया बाजूला 15 ते 20 मिनिटासाठी. तर आपण आता इकडे फोडणी देऊन घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकली आणि जिरं टाकलेलं आहे. आणि बघा फ्रेंड्स, जो आपण पेस्ट केला होता ना हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याचा, तर ते पेस्टसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे.
जोपर्यंत हा पेस्ट आहे ना तेलामध्ये फ्राय होत नाही तोपर्यंत याला ना आपल्याला फिरवत राहायचं आहे. नंतरच आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये ॲड करायचे आहे. तर याला फिरवून घेत आहे मी छान. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. तर बघा आता आपल्याला याच्यामध्ये परत हा जो पेस्ट केला होता ना आपण टोमॅटो, कांदा आणि खोबरं, तो पेस्ट पूर्णच टाकून घ्यायचा आहे. मी नंतर नंतर टाकणार आहे. तर बघा आपण जो आत्ता हा मसाला टाकून घेतलेला आहे ना त्याला फिरवून घ्यायचा आहे. तर छान असं तेलामध्ये ना हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे तेल पूर्ण याला लागलं पाहिजे किंवा तेलात हा मसाला पूर्ण मिक्स झाला पाहिजे. तर बघा अगदी सिंपल रेसिपी आहे फ्रेंड्स ही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर एक पोळीच्या जागी 2 पोळी नक्की खाल. आणि बघा मी म्हटलं तुम्हाला हा मसाला मी पूर्णच टाकून घेणार आहे. तर मी आता इथे हा मसाला ना पूर्णच टाकून घेतलेला आहे, कारण की मसाल्याची स्मेल एवढी भारी येत होती ना, खूप छान येत होती. म्हटलं पूर्णच टाकून घ्यावं, टेस्ट खूप भारी येईल. आणि हळद आणि तिखट टाकून घेतलेलं आहे. तर लक्षात असू द्या फ्रेंड्स, आपण जेव्हा पीठ मळून घेतलं त्याच्यामध्ये मिरची ऑलरेडी आहे तर जास्तच तिखट होईल, त्याच्यामुळे इथे नॉर्मल टाकायचं आहे. धनिया पावडर टाकून घेतलेला आहे. नंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि आपण पीठ मळवलं ना त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तर बघा आता याच्यामध्ये आपण गोडा मसाला टाकून घेत आहे. 1 ते 2 चम्मच इथे मी गोडा मसाला टाकलेला आहे. तर बघा ऑप्शनल आहे, कारण की आपण जो खोबरं वगैरे घेतलेला आहे त्याच्यानेच ही भाजी टेस्ट होते, पण इथे मी थोडासा गोडा मसाला ॲड केली. आणि आता आपल्याला या मसाल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्हीची क्वांटिटी किती हवी आहे ते. तर मी वेट न करता तुम्हाला सांगून देते, मी आज छान असे झणझणीत shengole करणार आहे. तर ही शेंगोळ्याची रेसिपी आहे. तर बघा याचा रस्सा आपण रेडी केलेला आहे आणि ह्या रश्श्याला ना उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्या आधी आपण इथे ना कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीराने खूप जास्त चविष्ट होते ही भाजी. झाकून घ्यायची आहे. आणि बघा फ्रेंड्स, झाकून एक उकळी काढून घेऊ. आता आपलं हे 15 ते 20 मिनिटे झालेलं आहे, पीठ छान मळलेलं आहे आणि ह्या पिठाचा स्मेल खूप भारी येते फ्रेंड्स. परत ना आपल्याला असं मळून घ्यायचं आहे हाताने. आणि बघा आता याचे ना आपल्याला shengole करून घ्यायचे आहे. तर छोट्या छोट्या आकाराचे पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ करू शकता, जाड पाहिजे असेल तर जाड करू शकता. तर बघा मी इथे असे छोटे छोटे गोळे घेत आहे. तर हा थोडंसं जास्त जाड वाटत आहे, तर याच्यातलं मी कमी करणार आहे पीठ. आणि बघा ह्या पद्धतीने तुम्ही shengole नक्की करून बघा फ्रेंड्स. भातासोबत, पोळीसोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागते ही. तर ह्या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. तर मी अशाच प्रकारचे पूर्ण shengole करून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर बघा इथे हे shengole आपले रेडी झालेले आहे. आणि आता जी उकळी आहे ना, त्या उकळीमध्ये आपल्याला हे सगळे shengole सोडून घ्यायचे आहे. आणि उकळीमध्ये सोडल्या सोडल्याने याला फिरवायचं आहे नाही, म्हणजे याला छान 1 ते 2 मिनिटे तसंच राहू द्यायचं आहे. तर इथे बघा shengole टाकून घेतले होते, तर ती स्किप केलेली आहे, इथे मी शूट घेतलेला नाही आहे त्याच्यामुळे. shengole टाकून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनिटे त्याला बिलकुल हलवायचं नाही आहे, मग 2 मिनिटे झाल्यानंतर हलवायचं आहे. तर बघा इथे आपले हे shengole छान असे रेडी होत आहे. याला छान शिजू द्यायचं आहे उकळीमध्ये, लवकर शिजू देते कारण की वाफेवरती पण हे शिजून येते. तर छान 9 ते 10 मिनिटे याला शिजू द्यायचं आहे मोठ्या गॅसवरती, कमी गॅसवरती, म्हणजे एक उकळी मोठ्या गॅसवरती काढायची आणि कमी गॅसवरती सुद्धा काढून घ्यायची आहे. तर बघा झाकून घेते आणि तुम्हाला आता मी फायनल लुक दाखवते. तर बघा आपले शेंगोळ्याचा रस्सा किती भारी दिसत आहे फ्रेंड्स. तर या पद्धतीने नक्की तुम्ही shengole करून बघा, खूप भारी असे shengole लागते. गरमागरम पावसाच्या दिवसामध्ये ही ग्रेव्हीची रस्सा भाजी करून बघा, खूप आवडेल. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फ्रेंड्स नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप मोलाचं असते, त्याच्यासाठी प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी खूप छान छान रेसिपीज अपलोड करत असते, अगदी कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये, तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स भेटते मी तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ बघल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी अगदी मनापासून धन्यवाद करते. तर भेटूया परत अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.